पाळीमध्ये मोस्टली रक्तस्राव जो आहे हा आपल्या खालच्या अवयवांकडे, म्हणजे कमरेपासून खालच्या अवयवांकडे चालू असतो, खूप होत असतो. त्यावेळेला जर केस आपण धुतले ना तर पूर्ण रक्तस्राव विरुद्ध दिशेला जातो, म्हणजे आपल्या डोक्याकडे. आणि पिट्युटरी ग्रंथी जी आपल्या डोक्यात असते ती मास्टर ग्लँड असते, तीच पुढे आदेश सोडत असते की एंडोमेट्रियम तुमचं रप्चर झालंय, पाळी आली आहे. तिचं कार्य ती थांबवते आणि मग अशा वेळेला पाळीचे प्रॉब्लेम येतात. मग PCOS, PCOD या सगळ्या गोष्टींना आहे ना खूप छोटी छोटी कारणं आहेत जी अजून माहिती नाही आहेत. आणि आत्ताच्या मुलींना हे माहितीच झालं पाहिजे की भलेही तुम्ही जॉब करताय, आता तुम्ही 4 दिवस बाजूला नाही बसू शकत आहे, पण या जॉबच्या काळामध्ये किंवा या 4 दिवसाच्या काळात तुम्ही जे स्ट्रेसफुल वर्क करताय ना ते थोडं कमी करा. म्हणजे तुम्ही घरी आल्यावर मग जास्त जिमला जाऊ नका किंवा घरी आल्यावर कुठला ताण घेऊ नका.